अर्जुन आगा ऐसे करी यया आठा पहारा मोटके निमिष भरी दे तुझा. मी म्हणलं ना तीस सेकंदाचं काम आहे माझा विठोबा. मी तरी तीस म्हणलोय, देवानं काय सांगितलंय, मोटके एक सेकंदच दे म्हणले मला. पण त्या सेकंदाला मात्र इतकं समर्पण असलं पाहिजे की त्या सेकंदाला मी सोडून तुझ्या जीवनात काहीच नसलं पाहिजे. मग जे जे का निमित्त देखेल माझे सुख ते तुले अरोचक विषयी घे. एक दिवस अर्जुन असा सोन्याचा येईल, विषयातून निघता चित्त मज माझी रिघता हळू हळू पंडुसुता मी होईल माझा विठोबा म्हणता म्हणता विठोबाच आपल्याला माझा म्हणायला लागेल. विठाला प्रेम भाव आहे. तुम्हाला काय वाटतं, अंतकरण आपल्यालाच आहे का? त्याला अंतकरण नाही का? आपल्यापेक्षा खनवाळू अंतकरण आहे त्याला.
आमच्या चॅनल संत महिमाला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल दाबायला विसरू नका.